नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कृती समिती शासकीय आदेश ताबडतोब. दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस. प्रति माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. विषय: अंगणवाडी कर्मचारी यांच्या मानधनात वाढ, ग्रॅज्युटी व मासिक पेन्शन व मान्य झालेल्या मागण्याबाबत शासकीय आदेश ताबडतोब न निघाल्यास दोन, तीन, चार सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री कक्ष कार्यालय, ठाणे येथे तीन दिवसात ठिय्या आंदोलन. दोन ते तेरा सप्टेंबर दरम्यान जिल्हा व प्रकल्प पातळीवर जेल भरो आंदोलन. गेल्या जवळपास पन्नास वर्षापासून अंगणवाडी कर्मचारी एकात्मिक बालिका सेवा योजनेअंतर्गत शिक्षण, कुपोषण निर्मूलन, आरोग्य शिक्षण व सेवा देण्याचं काम करत आहे. विषयावर शासनाच्या सर्व योजना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी त्या अहोरात्र काम क करतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने उदाहरण ताजे आहे. सुरुवातीला अर्धा वेळ कामाने आता पूर्ण वेळ नाही तर या रात्रंदिवस शासनाच्या सेवेत बांधील राहण्याचे स्वरूप धारण केले. तरी देखील या कर्मचाऱ्यांच्या जगण्याइतके मानधन दिले जात नाही. ही गोष्ट अर्धेपाही आहे. कोणतेही सरकार सेवा प्रत्येक गोष्टीसाठी दीर्घकाळ लढावे लागते. कोरोना योद्धा म्हणून नंतर आज सातत्याने त्या मान सन्मानाने जगण्यासाठी पुरेसे मानधन, निवृत्तीनंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅज्युटी व मासिक पेन्शन या मागण्यासाठी लढा देत आहेत, परंतु त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला नाही. दोन हजार तेवीसमधील मानधन वाढ पाच वर्षानंतर व अत्यंत अल्प होते. त्यामुळे त्यांना पुन्हा मानधनासाठी उतरावे. बावन्न दिवसाच्या संपाकाळी देखील शासन पुढाकार घेऊन गांभीर्य वाटापाटी न करता सतत प्रशासनाच्या जबाबदारी टाकली गेली. दोन तीन बैठकात प्रशासनाने कृती समितींना केली, तोडगा काढला, परंतु प्रत्यक्ष कारवाईला मात्र फारच विलंब लागत आहे. त्यातून लोकसेवा निवडणुकीसाठी महिने वाया गेले व येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमुळे लवकरच अनावर माहिती लागण्याची शक्यता असल्यामुळे महिलांमध्ये असंतपाची भावना निर्माण झाली. आपल्या विनंती आहे की आपण खालील मागण्या ताबडतोब मान्य कराव्यात. संपकाळावर पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये अनुक्रमे माननीय महिला व बालविकास मंत्री, प्रधान सचिव, महिला बालविकास विभाग यांनी मीटिंगच्या इतिवृत्त खालीलप्रमाणे उल्लेख केला आहे. आशांनी मानधन वाढविल्यास त्यांच्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन वाढविणे प्रस्ताव मंत्रिमंडळात करण्यात येईल. या आश्वासनाची पूर्तता करून भरीव मानधन वाढी निर्णय करावा व ताबडतोब त्यांना शासकीय आदेश काढा. आपला विश्वासू एम ए पाटील, सुभाष शमीन, दिलीप उटाणे, भवन देशमुख, कमल पुळेकर, जयश्री पटेल. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.